कब तक चुप बैठे, अब तो कुछ है बोलना.
हां हां.
No, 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 no.
पप्पा, एवढा काय विचार करायला लागलाय?
दीदी, ते माझं पी एम आहे, तू जरा गप बसतीस काय?
पीएम म्हणजे काय सांगा की मग.
काय दीदी, पी एम म्हणजे पर्सनल मॅटर ग.
No, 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 no. No, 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 no.
पप्पा, तुम्हाला तिन्ही ऋतूंपैकी कुठला ऋतू आवडतोय हो?
दीदी, दोन तीन मित्र एकत्र जमले की नाही, आम्हाला कुठला पण ऋतू आवडतोय.
No, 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 no.
दीदी, इथं चहा पावडर, साखर, पाणी कोण सांडलंय?
मम्मी, पप्पांनी सांडल्यात.
ह्याच्या आईला ह्याच्या मोदीच आणि माझं नशीब एकच झालंय.
ते कसं काय पप्पा?
देशात काय तर घडलं की मोदीचं नाव आणि घरात काय तर घडलं की माझं नाव.
No, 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 no.
लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मी उभा राहूया म्हणालतो, पण मला दोन पायच नाहीत, मग मी कसं उभा राहू?
No, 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 no.
दीदी, आमच्या नेत्याला मत द्यायला सगळ्यांनी सांगायचं बघ.
काय केलंय तुमच्या नेत्यानं काम?
दीदी, आमचा नेता काम करून दे अगर न करून दे, पण तुम्हाला संविधानानं मतदान करायचा अधिकार दिलाय, ते तेवढं काम करायचं.
No, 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 no.
पप्पा, तुम्ही लहानपणी चॉकलेट बॉय होता म्हण.
दीदी, मी चॉकलेट विकत होतो म्हणताना लोक मला चॉकलेट बॉय म्हणत होते.
No, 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 no.
पप्पा, संकष्टी आहे ना हो?
नाही दीदी, मी शीतलला द्यायला लागलोय ग.
No, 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 no.
पप्पा, तुम्ही काल आला म्हणून कार्यक्रमाला शोभा आली.
दीदी, कुठली ग शोभा? ती दिसली नाही मला.
No, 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 no.
पप्पा, तुम्ही काल आला म्हणून कार्यक्रमाला शोभा आली.
दीदी, कुठली ग शोभा? ती दिसली नाही मला.
No, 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 no.
दादा, बायको जर ऐकत नसेल तर असं करायचं तसं करायचं म्हणून सांगताय. तुमची बायको तुमचं ऐकताय काय? ती कसं ऐकल दादा? ती तर किवंडी आहे ना वा.
No, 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 no.
आपला आवडता पदार्थ संपल्यावर ते भांडं स्वच्छ करताना.
काय पप्पा, काय करायलाय?
No, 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 no.
बारावीला किती टक्के पडतात काय माहित. मी तर पप्पाला सांगितलोय, पंच्याहत्तर नाही तर ऐंशी टक्केच्या पुढे जाते म्हणून.
No, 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 no.
चार तारखेला निवडणुकीचा निकाल आहे. मोदी येतात का राहुल गांधी येतात कोणास ठाऊक.
No, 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 no.